छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पाचपीरवाडी फाटा, एन एच बावन्न धुळे सोलापूर हायवेवर पाचपीरवाडी फाट्याजवळ उड्डाणपुलाच्या सर्व्हिस रोडला मोठमोठे खड्डे आणि तळ्याचं स्वरूप आलं असून यामुळे जागीच असलेल्या वळणामुळे एखादं वाहन खड्ड्यामध्ये बंद पडले किंवा खराब झाली तर दिसत नसून एकदम जवळ आल्यावर दिसत आहे. यामुळे एकदम मागून येणारे वाहन थांबून ट्रॅफिक जाम होते. यामुळे वाहनधारकांमध्ये वादविवाद या ठिकाणी होत आहेत. रोजच छोटमोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. चार ते पाच दिवसांपूर्वी बुजवलेले खड्डे माती मिश्रित मुरुम टाकल्यामुळे आणखीनच चिखल झालाय. संभाजीनगर आणि सोलापूरकडून येणाऱ्या रस्त्यावर खड्डे नाही, यामुळे मालेगाव नांदगावकडून येणारे वाहन अंदाजे पाचशे ते सहाशे फुटापर्यंत रॉंग साईड जात आहे. तर पोटूळ फाटा येथे टी पॉईंटवर ट्रॅफिक पोलीस उभे असलेले पोलीस वाहनधारकांना रॉंग साईडचा गाडी चालवत असल्याचे दंड देत पोटूळ फाटा टी पॉईंट येथे गेल्या पंधरा दिवसामध्ये तीन वेगवेगळ्या अपघातामध्ये दोघांचा बळी गेलाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. या ठिकाणी या खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. याबाबत संबंधित ठेकेदाराचा व्यवस्थापक यांना विचारपूस केली असता यांनी आम्ही तीनशे मीटरचा रस्ता पावसाळ्यानंतर दुरुस्त करणार असं सांगितलंय. संबंधित इंजिनियर यांना याबाबत फोन केले असता त्यांनी एन एच बावन्न नॅशनल हायवेचं काम आमच्याकडे नसल्याचं सांगून जबाबदारी झटकली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.